गांधीनगर येथील इंदिरानगरमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे रहिवाशांना मात्र त्रास सहन करावा लागत आहे. गांधीनगर हद्दीत इंदिरानगर वसत असून त्याचा फरफाळा व पाणीपट्टी गांधीनगर ग्रामपंचायत वेळेवर वसूल करते, पण विकास रखडल्याची चर्चा सर्वसामान्य जनतेत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या वसाहतीला अनेक समस्यांनी ग्रासले आहे. अत्यंत रस्त्यांची दुर्व्यवस्था, गटारींचा अभाव, स्ट्रीट लाईटची कमतरता, शौचालय दुरावस्था, सभोवतालचे कचऱ्याचे साम्राज्य, त्यातून येणारी दुर्गंधी अशा अनेक समस्या या वसाहतीत आहेत. परिसरात खुल्या जागांवर मोठ्या प्रमाणात दुर्गंधयुक्त पाणी साचल्याने डेंग्यू, मलेरिया व अन्य आजारांची साथ वाढणाऱ्या या भागात नेहमीच धोका आहे. शौचालय आहेत पण दरवाजेच नाहीत. पाण्यासाठी बोर आहेत पण पाणीच नाही. लहान मुले, वयोवृद्ध, महिला यांना सुविधा अभावी नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे संबंधितांनी या गांभीर्याने लक्ष देऊन मूलभूत सुविधा पुरवाव्यात, अन्यथा आंदोलनाचा पवित्रा हाती घ्यावा लागेल, असा इशारा माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश देवकुळे, दलित महासंघाचे गांधीनगर शहराध्यक्ष राजू कांबळे, सामाजिक कार्यकर्ते अनिल हेगडे यांनी दिलाय. अनेक नागरी सुविधा नागरिकांनी सतावत आहे. स्थानिक नागरिकांना वेळोवेळी ग्रामपंचायत दरबारी आपल्या मूलभूत समस्यांची कैफियत मांडली आहे, परंतु नवनियुक्त ग्रामपंचायत सरपंच, अधिकारी व सदस्य लक्ष देत नसल्याने ही व्यवस्था झाल्याचे येथील महिला वर्गांनी बोलून दाखवली. पदाधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतच्या गलथान कारभाराचा निषेध व्यक्त करत स्थानिक नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत.
दरवाजे मोडलेले आहेत, त्याची दुरुस्ती करायला पाहिजे. टाकी उघडी आहे, लहान मुलं इथं बसतात करतात. आमची लहान लहान मुलं आहेत, या पाण्यामुळे मुलांना त्रास होता. आता पावसाळा आहे, रोगराई सुटली आहे, काय आहे ना, मग तुम्ही जरा काळजी घ्यावी एवढंच. आणि बाकीचं
काळजीच घेत नाही अजिबात.
पाणी टाकी
सगळं उघडं पडल्या दारं बिरं.
पाण्याची टाकी बसवतो म्हटले होते, ते बी नाही बसवली अजून.
हा,
तर हे सगळी सोय त्यांनी व्यवस्थित करायला पाहिजे. आमच्या इथे गटर आहे, त्या संडासात डास याची सोय तुम्हीच करा.
हो म्हणून निघून जात्यात, लक्ष देत नाही, काय नाही,
औषध वय ते वेळेला टाकून करून.
काय नाही. हो म्हणून निघून जात्यात, सगळं उघडं तसंच बायका बसत्यात. हा, लई घाण आहे तर बाजार पडल्यात मुलं. हा, काय सोय करत नाही, काय नाही, हो म्हणून निघून जातात.
पाणी टाकी भरतो
कसं राहायचं काय नाही. गरीब माणसं किती दवाखान्याला पैसा घालायचा मी? हा, राबायचा आणि दवाखान्याला पैसा घालायचा लय. लक्ष द्या, चांगलं करा. सगळं मच्छर चावून चावून पोराला आजार पडल्यात पोरं.
दिसत असणारी वस्ती ही दलित वस्ती आहे. गेल्या वर्षभरापासून या दलित वस्तीकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. स्थानिक प्रशासन इथल्या नागरिकांना, लोकांना सांगते की ग्रामपंचायतीला निधी येत नाही, पण निधी येणं न येणं हे ग्रामपंचायतीचं आमचा काही त्याच्याशी घेणं देणंच नाही आहे. कारण की दलित वस्तीसाठी वापरण्यात येणारं पंधरा टक्के अनुदान हे गावच्या महसुलामधून पंधरा टक्के अनुदान वापरायचं आहे. तर लोकांची इथल्या गा दिशाभूल करून सरपंच आणि ग्रामसेवक व बॉडी इथल्या लोकांची दिशाभूल करत आहे. आता बघायला गेलं तर आपण शौचालयाचा व्हिडिओ घेतला, तर शौचालयाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघ दिसायला येईल की आमच्या आया बहिण्या अक्षरशः उघड्यावर बसण्याची परिस्थिती झालेली आहे आणि लोकांना इथं शौचालयासाठी पाणी नाही, टॉक्या सगळ्या उघड्या पडलेल्या आहेत. गेले वर्षभर झाले, दीड वर्ष झाले बोर बंद आहेत. बोर आम्ही लोकवर्गणीतून इथे स्थायिक ग्रामपंचायत लक्ष घालना म्हणून आम्ही लोकवर्गणीतून दोन वेळा ते बोर तयार करून घेतलं, पण त्यानंतर गेले सहा महिने झाले आज बोर बंद आहे. त्या बोरकड नाही कोण इथला सदस्य त्याची देखरेख करायला आला किंवा बघायला आला किंवा तिथल्या लोकांचे प्रश्न विचारायला आला, त्याच्या उत्तर द्यायला आला, असा कोणी आजपर्यंत आलेला नाही. आणि लोकांची दिशाभूल करण्याचं प्रशासन हे काम करत आहे. जर असंच जर त्यांना काम करायचं असेल तर खरोखर येत्या काही काळामध्ये आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत त्यांच्यावर, ग्रामपंचायतीवर, प्रशासनावर आंदोलनाचा इशारा आम्ही थोड्या दिवसात देणार आहे.
न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.